महापालिका आयुक्त शीतल तेली उगले तसेच उपायुक्त तथा शहर प्रकल्प अधिकारी तैमूर मुलाणी यांच्या मार्गदर्शनाखाली बेघर व्यक्तींसाठी कुमठा नाका क्रीडा संकुलामागील आपुलकी बेघर निवारा केंद्र चालवण्यात येते. तरी सोलापुरात वाढत्या थंडीच्या वातावरणामुळे बेघर लोकांना याचा त्रास होऊ नये, त्यांचा थंडीपासून बचाव व्हावा याकरता त्यांच्या राहण्याची सोय या केंद्रात करण्यात आलेली आहे. तरी नागरिकांना असे बेघर व्यक्ती दिसल्यास सहकार्य वृत्ती दाखवत आपुलकी निवारा केंद्र यांच्याशी संपर्क साधावा, असे आवाहन solapur महानगरपालिकेने केले आहे.
नमस्कार, मी अशोक वाघमारे, व्यवस्थापक, आपुलकी बेघर निवारा केंद्र. केंद्र सरकारच्या DNULMच्या अंतर्गत solapur महानगरपालिका संचलित जय भारत माता सेवा अभिवृद्धी संस्था यांच्या वतीनं चालवण्यात येत असलेल्या आपुलकी बेघर निवारा केंद्र कुमठा नाका प्लेग्राऊंड शेजारी भारतनगर या ठिकाणी अद्ययावतरित्या चालू असून या ठिकाणी 40 महिला आणि 40 पुरुष बेघरांची व्यवस्था निवासी करण्यात आलेली आहे. या ठिकाणी सकाळी गरम पाणी, आंघोळीची व्यवस्था, त्यानंतर अल्प उपहार, त्यानंतर त्यांना <clears throat> daily needs जे आहेत त्यामध्ये स्वच्छता प्रसाधनं, त्यानंतर कपडे, औषधोपचार, नाश्ता, चहा, दुपारचं जेवण, संध्याकाळी 4 वाजता चहा आणि संध्याकाळचं जेवण, अशा पद्धतीनं या ठिकाणी प्रत्येक लाभार्थींना त्यांना आहार, विहार, व्यायाम, संस्कार आणि त्यांना करमणुकीसाठी TV, प्रत्येकांना कॉट, बेड, आतरून पांघरून आणि धर्मादाय संस्थेकडून किंवा लोकांकडून आलेले जे काय असेल ते त्यांना अन्न, वस्त्र, निवारा देण्यात येऊन त्यांचे या ठिकाणी पुनर्वसन करण्यात येते. आम्ही शहरातील सर्व नागरिकांना विनंती करतो की सार्वजनिक ठिकाणी जे बेघर, ज्यांना कोणी नाही, इतर जिल्ह्यातून परप्रांतातून आलेले आहेत, त्यांना भाषा पण कळत नाही, पण ते solapur शहरात फुटपाथवर राहतात. अशा प्रसंगी अशा नागरिकांना, स्त्री पुरुषांना इथं आणून सोडल्यास त्यांना आपण वेळीच औषध उपचार करू, त्यांच्याकडं त्यांच्या ज्या काय अडचणी आहेत त्या सोडवण्याचा प्रयत्न करण्यात येईल. त्यांनी गृहत्याग केलेला असतो, शहरात राहतात आणि ते भटकत असतात. अशा प्रसंगी त्यांना आपण व्यसनमुक्त करू आणि त्यांचे जे पत्ते आहेत शोधून काढून त्यांच्या घरी देखील पोचवू आणि ज्यांना ज्यांना solapur शहरात राहून स्वतःची प्रगती करायची अशा पद्धतीनं त्या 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 नागरिक स्त्री पुरुषांना ट्रेनिंग सेंटर DNLMच्या अंतर्गत चालवण्यात येते. त्यामध्ये त्यांना प्रशिक्षण देण्यात येईल विविध व्यवसाय आणि त्यांना बँकाचे कर्ज वगैरे मिळवून देण्यात येईल, त्यांना उद्योग व्यवसाय व्यापार काढून देण्यात येईल. MIDC किंवा विविध संस्था चालवण्यात असलेल्या ऑर्गनायझेशनमध्ये त्यांना त्यांच्या शैक्षणिक पात्रतेप्रमाणे त्यांना उद्योग व्यवसाय व्यापार किंवा नोकरी देण्याचा प्रयत्न करण्यात येईल, त्यांना त्यांच्या पायावर उभा करण्यात येईल. अशा पद्धतीने या ठिकाणी आपुलकी बेघर निवारा केंद्रामध्ये राहणे, खाणे आणि संस्कार, आणि त्यांचं उत्तम आरोग्य आणि त्यांना पुन्हा नोकऱ्या वगैरे, जॉब वगैरे मिळवून देणे, त्यांना प्रशिक्षण देणे, त्यांना चांगल्या संस्काराची गरज आहे, ते आपण त्या या ठिकाणी पूर्ण करतो. त्यासाठी DNLMच्या अंतर्गत कार्यरत असलेला स्टाफ solapur महापालिका UCD DNLMच्या अंतर्गत समुदाय संघटक संघटिका आहेत. तिथे एक्सपर्ट समीर मुलानी आहेत, आमचे उपायुक्त तैमूर मुलानी सर आहेत आणि आयुक्त, या सर्वांचं आम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन मिळते आणि केंद्र सरकारच्या निर्देशाप्रमाणे या ठिकाणी या DNLMच्या अंतर्गत आपुलकी बेघर निवारा केंद्र अद्ययावतरित्या चालू आहे.